हिंद की चादर कार्यक्रमाच्या नियोजनासाठी हिंगोलीत आढावा बैठक. हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर यांच्या 350व्या शहीदी समागम कार्यक्रमाच्या नियोजनासाठी हिंगोली येथील शासकीय विश्रामगृहात एका आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. या बैठकीला बंजारा, लंबाना, शीख, शिकलकरी, शिंदी आणि मोहियाल समाजाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत ॲडव्होकेट संतोष राठोड, नामदेव राठोड, शांताताई चव्हाण, ॲडव्होकेट पंजाबराव चव्हाण, विजय जाधव, संदीप राठोड, दिगंबर चव्हाण, रमेश राठोड, मोहन प्रेमदास राठोड, दिलीप राठोड, उपनगराध्यक्ष SP Rathod, जी. प. सदस्य मुकिंद चव्हाण, अंबादास जाधव, गजानन राठोड, प्रीतम राठोड, योगीराज राठोड, रितेश पवार, यश राठोड, बळीराम जाधव, विकास जाधव आणि शेषराम चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विविध मुद्द्यांवर चर्चा केली आणि आपली मते मांडली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व समाजांनी एकत्रित येऊन काम करण्याचे आवाहन या बैठकीत करण्यात आले.
आज Hingoli जिल्ह्यातील सकल बंजारा समाजांना इथं रेस्ट हाऊस येथे आम्ही सगळे एकत्रित जमलो होतो. हिंद की चादर गुरु तेग बहादूर शहीदी समागम निमित्त बंजारा, लबाना, शीख, शिकलकरी, शिंदी, मोयाल या समाजाचा फार मोठा महामेळावा हजूर साहब नांदेड येथे येत्या नोव्हेंबरमध्ये संपन्न होणार आहे. त्याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने दिनांक 1 रोजी या इथं हिंगोलीमध्ये आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष प्रमुख आदरणीय रामेश्वर भाऊ नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथे बंजारा समाज, बंजारा, लबाना, शीख, शिकलकरी या समाजाचा महामेळावा Hingoli येथे पण संपन्न होणार आहे. यामध्ये आशीर्वादरूपी मार्गदर्शन करण्यासाठी इथे आमचे धर्मगुरू महंत बाबूसिंग महाराज, धर्मगुरू सुनील महाराज, धर्मगुरू कबीरदास महाराज, धर्मगुरू शेखर महाराज, धर्मगुरू जितेंद्र महाराज हे Hingoli जिल्ह्याला येणार आहेत. 1 तारखेचा कार्यक्रम आमच्या इथं फार मोठ्या प्रमाणात संपन्न होणार आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून आम्ही सर्व समाज बांधव इथं वेगवेगळ्या क्षेत्रातून वेगवेगळे काम करणारे, वेगवेगळ्या तालुक्यातील वेगवेगळ्या तांड्यातून इथे या ठिकाणी आम्ही जमलो आणि हा कार्यक्रम येणारा 1 तारखेचा व्यवस्थितरित्या पार पाडू असं सर्वजणांनी इथं संकल्प केलेला आहे.